नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा bigg Boss Marathi 6बद्दल एक जबरदस्त अपडेट मी घेऊन आली आहे. ती म्हणजे bigg Boss Marathi season 6ची तयारी खूप जोरात सुरू झालेली आहे. होय, मला मिळालेल्या माहितीनुसार बिग बॉसच्या घराचं काम सुरू झालेलं आहे. सध्या फिल्म सिटी गोरेगाव येथे घराचं काम सुरू आहे. हेच ते ठिकाण आहे जिथे सगळ्या मागच्या सीझनच्या शूटिंग झालेल्या आहेत आणि यावेळेसही तिथेच bigg Boss Marathi 6साठी एक भव्य सेट उभारला जातोय. सेट डिझाईन्स टीम दिवस रात्र मेहनत घेत आहेत. भिंती, living area, kitchen, confessions room सगळं काही यावेळी अगदी नव्या थीमनुसार आणि रंगीबेरंगी डिझाईन्समध्ये बनवलं जात आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार यावेळेस घराचं इंटिरियर मागच्या सीझनपेक्षा पूर्ण वेगळं असणार आहे. आतल्या भागात काही खास कॉन्सेप्टवर काम सुरू आहे आणि सगळं गुप्त ठेवलं जात आहे. म्हणजेच bigg Boss Marathi season 6साठी काहीतरी खास तयारी सुरू आहे हे नक्की. आणि यंदाही शो होस्ट करणार आहेत आपले Ritesh Deshmukh सर आणि त्यांच्या होस्टिंग स्टाईलबद्दल आणि एंट्रीबद्दल प्रेक्षक आधीच खूप उत्सुक तर आहेतच. आता सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत ते म्हणजे bigg Boss Marathi 6च्या आगमनाकडे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घराचं काम सुरू आहे आणि तयारी खूप वेगात सुरू आहे. लवकरच आपण एक नवं घर, नवी थीम आणि एंटरटेनमेंट भन्नाट धमाल लवकरच पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे की या सीझनमध्ये कोणते चेहरे दिसतील बिग बॉसच्या घरात? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.